मुलं देवाघरची फुलं असं म्हटलं की अनेक पालकांना राग येतो, कारण आजच्या काळात मुलांचा हट्टीपणा आणि उलट बोलण्याची सवय वाढली आहे. मुलांचं संगोपन करणं आणि त्यांना चांगले संस्कार देणे ही प्रत्येक आईवडिलांची जबाबदारी असते. पण काही वेळा लहानपणापासून चांगल्या सवयी लावल्या तरी मुलांचा हट्टीपणा कमी होत नाही. लहान मुलांना जर एखादी गोष्ट करू नको सांगितली तर ते मुद्दाम तीच गोष्ट करतात. त्यामुळे पालकांना राग येतो आणि अनेकदा नाईलाजाने त्यांना ओरडावं किंवा धपाटा द्यावा लागतो. काही मुले इतकी हट्टी असतात की मार खाल्ल्यानंतरही तीच चूक पुन्हा करतात. अशा वेळी पालकांनी काही सोप्या पण प्रभावी गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. नमस्कार, feellings_manatlya चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर सगळ्यात आधी पालकांनी आपल्या मुलांशी मनमोकळेपणाने संवाद साधायला हवा. त्यांच्या भावना, विचार आणि मत काळजीपूर्वक ऐका. त्यांना काय योग्य आणि काय अयोग्य हे समजत नसतं. त्यामुळे घरातील काही नियम शांतपणे समजावून सांगावेत. त्यामुळे मुलांमध्ये शिस्त येईल आणि ते आपले म्हणणं सहज ऐकतील. महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या चुका दाखवण्याऐवजी त्यांना त्यातून शिकू द्या. मुलं चुकीची वागली की सतत ओरडणं किंवा त्रास देणं टाळा. त्यांना त्यांच्या चुकांमधून शिकू द्या. चुकल्यानंतर शांतपणे त्यांना समजावून सांगितल्यास ते जास्त प्रभावी ठरतं. अशाने मुलांना पालकांची भीती वाटत नाही, उलट त्यांचं ऐकण्याची सवय लागते. प्रत्येक गोष्टीत मुलांना टोकण्याऐवजी त्यांनी काही चांगलं केल्यास त्यांची प्रशंसा करा. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. आई-वडिलांचे काही गोड शब्द मुलांना अधिक आनंदी आणि प्रेरित करतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट, पालकांनी मुलांसमोर वादविवाद किंवा भांडणं करणे टाळा. मुले नेहमी मोठ्यांचे अनुकरण करतात, त्यामुळे त्यांना आदर, सन्मान आणि सभ्य वर्तन शिकवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर घरातील कोणतीही कामं छोटी किंवा मोठी नसतात हेही त्यांना समजावून द्या. अलीकडची मुलं फोनवर जास्त वेळ घालवतात. मोबाईल, टी व्ही किंवा इतर स्क्रीनवरील वेळ जास्त झाल्यास मुलं चिडचिडी आणि हट्टी होतात. त्यामुळे त्यांच्या स्क्रीन टाईमला मर्यादा घाला. वारंवार ओरडण्याऐवजी त्यांच्याशी शांततेने बोला आणि चुकांमधील फरक त्यांना समजावून सांगा. धीराने आणि नम्रतेने बोलल्यास मुलं आपलं ऐकतात आणि त्यांचा हट्टीपणा कमी होतो. मुलांना शिस्त लावणं म्हणजे शिक्षा करणे नव्हे, तर त्यांच्या भावनांना समजून घेऊन त्यांना योग्य मार्ग दाखवणं आहे. प्रेम, संवाद आणि संयम या तिन्ही गोष्टींच्या मदतीने हट्टी मुलांनाही समजूतदार आणि संस्कारी बनवता येतं. व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.